19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती विविध कार्यक्रमांच्या आयोजनातून शिवमय वातावरणात लोकोत्सव म्हणून साजरी करूया, असं आवाहन भाजपचे नेते समरजितसिंह घाटगे यांनी केलं. शिवजयंतीच्या नियोजनासाठी आयोजित प्रमुख कार्यकर्त्यांच्या कागलमधील बैठकीत ते बोलत होते. शिवजयंतीचं नियोजन करण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांची कागलमध्ये बैठक झाली. शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि भाजपाचे नेते समरजितसिंह घाटगे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावर्षी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच रविवारी 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता होणारा आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजलेला ताल उत्सव हा सांगीतिक कार्यक्रम विशेष आकर्षण ठरणार आहे. तर शिवजयंती दिनी म्हणजे 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता शिवज्योतीचं आगमन होईल. त्यानंतर कागल बस स्थानकावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात येईल. तसंच महाराजांच्या उत्सव मूर्तीला वीरेंद्रसिंह घाटगे आणि त्यांच्या पत्नी श्रेयादेवी घाटगे यांच्या हस्ते विधिवत जलाभिषेक घालण्यात येईल. दुपारी 12 वाजता राजमाता जिजाऊ महिला समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा गायन होईल. यावेळी शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे, नंदिता देवी घाटगे यांच्यासह राजमाता जिजाऊ समितीच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांची उपस्थिती असणार आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, असं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलं. यावेळी शाहू साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे यांच्यासह भैया इंगळे, दीपक मगर, विवेक कुलकर्णी, राजेंद्र जाधव, आप्पासाहेब हुच्चे, उमेश सावंत, विजया निंबाळकर, शीतल घाटगे, जयश्री कोरवी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.